आणि आमचे संतोष साहेबांचे सुद्धा. हे थोडक्यात सेमीफायनलचा सामनो. नाणेफेक झाली.
बरा झाला.
पहिलं फटको कोण खेळतलो? नाणेफेक जिंकलो कोण? हळदणकर. आणि पहिलो फटको खेळतलो. मजा दिल्या सामन्यात जरा पुढे यावा आणि एकदा सामना सुरू जाऊच्यात एकदा जोरदार टाळी होऊ नये.
हीच फायनल.
धन्यवाद. हा बघा, हीच फायनल हा, कारण नारळ दोघांचे तसेच कडक होत.
सुरेश.
दोघांचे सुद्धा 5 नारळ शाबूत होत. काय घडता आणि काय बिघडता, कोण जिंकता कोण फायनल गाठता.
आत्र आत्र.
भाताच्या मागे मामा उभा आहे.
मामाच्या मागे भाच उभा. चला संतोष पहिलं फटको घेऊन. संतोष वाळा उघडला. मामा तेजीत दिसतात आणि भाचो सुद्धा. कारण मगाशी संतोष आपल्या पहिल्या फटक्यावर समोर त्याच्या नारळ फोडी होतो. आता कमलेश भाऊनी पहिल्या फटक्यात त्याचं नारळ फुटलो. सुरुवात चांगली आहे. जरा एकदा टाळी होणे, फटक्याबरोबर टाळी आवाजानी, फटक्याबरोबर टाळी आवाजानी. शाबाश. अशी स्पर्धा उभी. हे काय म्हणतात नारळ लढवची स्पर्धा, अशी स्पर्धा. चांगली मजा येता, रोमांच वाढत जाता. जसजशी गर्दी वाढता तशी फटके सुद्धा जोरात वाढतात. चालणारे सुद्धा स्पर्धेचा आनंद घेतात. 2 मिनिटात थांबा आणि स्पर्धा बघा, मजा हा आपली कोकणी संस्कृती हा. या स्पर्धेच्या माध्यमातून कोकणी संस्कृती जपली जाता. मगाशी आमचे साहेब बोलान गेले आणि खरोखरच जपागवी. प्रत्येक चौका चौका स्पर्धा भरली जाता. जितकी स्पर्धा चांगली आणि जास्त भरात, जास्त ठिकाणी भरात, तितकी आपली संस्कृती सुद्धा पसरली जातली. अजून 2 येणार शाबूदत. कमलेश आणि संतोष, एक कोचरा गावचे आणि दुसरे मसुरा गावचे, म्हणजे वेंगुर्ला तालुको आणि मालवण तालुको, यट आणि उपर असा काहीतरी समीकरण झाला. या 2 नारळ गेले संतोष बरोबर, 3 शिल्लक आणि कमलेशचे 5चे 5. मामापेक्षा वाचत जास्त खुशीत दिसता. गेल्या वर्षीचे आमचे विजेते चेंदवणकर, पण यंदा स्पर्धेत उतरले नाही, आपल्या मामा खेळाक सांगल्यानी.
जोरात होऊ दे.
शाबास.
शेवटचे दोन नारळ शिल्लक आहेत. संतोष, काहीतरी पित्र आठवची लागतली सगळ्यांका. आठवण नारळा फटको घाल. तर जिंकान जाऊचा प्रत्येकाक जिंकाचा असता, पण सगळे जिंका शकत नाही. एक कोणतर जिंकतलो आणि एकाच्या नशिबात हार येतली. पण प्रयत्न करूत राहा हो शेवटपर्यंत. शेवटचे दोन नारळ शिल्लक आहेत. मामाच्या हातात नारळ काय खडा बा काय संबंध नाही. टाळ्या आहे, टाळ्या होऊन दे. मामाचं नारळ फुटणार नाही. कमलेश मामा आमचे. जोरात होऊ दे. बेंबळीच्या देठापासून जोर काढून फटको मारूचा लागात तर काही तेचो नारळ उघडं पडात. खूप शेळ्यानंतर मामाचो पहिलो नारळ फुटले. एकदा जोरदार टाळी होऊ दे. आता मामाक आराम देऊन भाच्यान आपली जागा घेतली.
टेन्शन कसं?
चला, आता मजा येतली, कारण ह्यो एकदा जोरदार टाळी होऊ दे याच्यासाठी, कारण गेल्या वर्षीच्या स्पर्धेचो पहिल्या क्रमांकाचो मानकरी होतो आमचो चेलवणकर. एकदा जोरात टाळी होऊ दे. मुणगेकर, माफ कर, मी चुकान चेलवणकर म्हटलंय, मुणगेकर. मसुरेचेत ना? विशाल मुणगेकर. नाव जसा विशाल तसा गेल्या वर्षी काम सुद्धा विशाल केल्यानी. आता नारळ रोवले, त्याच्यात सुद्धा विशाल कामगिरी करूची हा. तर दुसऱ्याकडे आमच्या गावचे होत कोचरेकर साहेब नक्कीच बघतले, कारण भावईवाडचो पोरगो हा. ओळखलास?
विशाल, फाईट रे.
शेवटची संधी, शेवटचं नारळ. उडलो तर कावळो आणि बुडालो तर बेडूक, लक्षात ठेव. शेवटचं नारळ हा. शेवटचं नारळ, जोरात फटके काढूचे लागतले. 30 बार करून बघ.
शाबास, शाबास.
खेळ पुढे जाता आणि अंतिम फेरीत धडक मारता आमचं विशाल मुणगेकर आणि जवळजवळ तिसऱ्या क्रमांकाचो मानकरी ठरलास असा म्हणा हरकत नाही. हळदणकर खूप चांगलं खेळ खेळलास पहिल्यापासून, पहिल्या फटक्यासमोर त्यांचे नारळ फोडी होतास.
चला, ज्याच्यासाठी स्पर्धा भरवली आणि आता कोण मानकरी ठरतलो, पहिलो क्रमांक कोणाच्या नावावर जातलो, ही जी स्पर्धा भरवली आमचे अनिल जोशी साहेब आणि रमेशभाई कोरगावकर साहेब यांच्यानी, त्याचे विजेता कोण ठरतलो याच्यासाठी लांबचा प्रवास करून दिलेले स्पर्धक, गावातून दिलेले स्पर्धक आणि शेवटचे दोन स्पर्धा थांबवे तर जा शेवटची आता फायनल.
फायनल हा भाई. गणपती बाप्पा मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज शिवसेना, सम्राट सेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा, शिवसेना नेते आदित्यजी ठाकरे यांचा जय भवानी, गणपती बाप्पा
की जय, विजय असो, विजय असो, विजय असो, जय शिवाजी, मोरया. नाणेफेक झाली शेवटच्या सामन्याची, ज्याच्यासाठी स्पर्धा खेळली गेली, ज्याच्यासाठी एवढं वेळ आपण ही स्पर्धा बघतो, तो क्षण आता जवळ येलो. शेवटचे किती नारळ शिल्लक आहेत? 2 मिनिटं माका वेळ दिवा. तुझ्याकडे 4 नारळ म्हणजे कमलेश भाऊचे 4 नारळ शिल्लक आहेत.
दोन
2 म्हणजे दोनाच्या विरोधात 4, म्हणजे कोणता पारडा भारी पारडा जाता, काय घडता आणि काय बिघडता. 2 नारळ घेऊन पहिल्या फटक्यात नारळाचं चुरो, नारळासून फसा फसा पाणी व्हावाक लागला. शेवटचो नारळ आणि शेवटची काहीतरी लकी संधी, शेवटची एका नारळावर धर तू मार, शेवटचा फटको काय डोंबी असून जोर आणि मार फटको, असंच फटको मारूचो लागतलो, असेच नारळ फोडूचे लागतले, कारण कमलेश भाऊंचे सुद्धा नारळ तितकेच कडक आहेत.
3-1.
कमलेश भाऊंचे नारळ रवले 3 आणि फायनलचे नारळ रवले 1. 1 आणि 3, 1 आणि एकदा जोरदार टाळी होऊन दे. कधी काय होऊ शकतं, कोणचं नारळ फुटा एकदा टाळी जोरात होऊन आणि नारळ फुटलो आणि.